झी मराठी वाहिनीवरील tula japnaar aahe ही मालिका प्रेक्षकांची लोकप्रिय मालिका आहे. मालिकेतील पात्र आणि त्याची आगळी वेगळी कथा यामुळे या मालिकेला प्रेक्षकांचा प्रचंड प्रतिसाद मिळतोय. यातील मुख्य अभिनेत्री महिमा म्हात्रे म्हणजेच मीरा, प्रतीक्षा शिवणकर म्हणजेच अंबिका, तर अथर्व आणि चिमुकली वेदा ही सगळीच पात्र प्रेक्षकांची लाडकी आहेत. सध्या या मालिकेत मीराचं लग्न अथर्वशी झालंय, त्यामुळे माया आणि मंजिरी या दोघींचाही तिच्यावर प्रचंड राग असतो. तर दोघीही मीराला त्रास देण्यासाठी नवनवीन खेळी करताना दिसतायत. तर झी मराठी वाहिनीने त्यांच्या सोशल मीडिया अकाउंटवरून समोर आणलेल्या प्रोमोमध्ये माया वेदाला विष घातलेलं बिस्किट खायला देते आणि वेदा ते बिस्किट खाते. त्यानंतर ते मीराला समजतं तेव्हा ती सगळ्यांसमोर मायाच्या कानाखाली लगावते आणि ते सगळ्यांना मायाने केलेल्या दुष्टकृत्याबद्दल सांगते. आणि तितक्यात मंजिरी वेदाला घेऊन येते आणि सगळे आश्चर्याने वेदाकडे बघतात, कारण ती सुखरूप असते. त्यानंतर मंजिरी ते विष दिलेलं बिस्किट खाते आणि म्हणते की जर या बिस्किटमध्ये खरंच विष असेल आणि मला काही झालं तर मायाला हे घर सोडून जावं लागेल आणि जर मला काही झालं नाही तर मीराला घर सोडून जावं लागेल. तर आता मंजिरीवर त्या विषारी बिस्किटाचा काही परिणाम होईल का? माया आणि मीरा या दोघींपैकी नक्की कोणाला घर सोडावं लागेल हे पाहण्यासाठी झी मराठीवरील tula japnaar aahe ही मालिका नक्की पहा आणि मनोरंजन विश्वातील अशाच काही खास अपडेटसाठी itsmajja Marathi या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.